तर नमस्कार, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही ना काहीतरी वावरातलं शेअर करणार आहोत तुमच्यासोबत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आम्ही सगळेजण चाललेलो आहोत
गावाला मामाच्या.
मामाच्या गावाला. तर चला पाहाच तुम्ही आता समोर काय काय होत आहे. तर हा व्हिडिओ आहे ना पूर्ण मीच शूट केलेला आहे. आणि चला या व्हिडिओमध्ये तुम्हाला रस्ते दिसणार आहेत, हिरवळ दिसणार आहे आणि मजा मस्ती पण खूप केलेली आहे ते पण दिसणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. तर कंटिन्यू करा आता व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ जसा शूट केलेला आहे तसाच अपलोड करणार आहे. सगळं ओरिजिनल आहे यामध्ये, तर पहा. आणि हा इकडे आहे मामाचे गाव आणि हा आहे तिकडे जायचा रोड. आणि हे बा, इथे आमची गाडी आता सापासारखी रेंगत रेंगत चाललेली आहे. हे गाडी चालवण्याची नवीन पद्धत. येते.
कुठे गेलते?
कुठे चालले वावरात?
सगळेच्या सगळे वावर पाहायले, वावर पाहायले.
हा, वावर दिलं काय तुला?
हा.
काय करलं त्याच्यात?
करा करा.
मग आता
आणि ही पण आमच्या सोबत येते छोटूशी. चलो. अरे किधर चली तू, किधर चली? हे पाय एवढ्या दूर गेले ना, आपण इथंच आहोत. हो,
इकडून ना
इकडं कुकडून इधर से जाना है. आणि आज मी तुमच्यासोबत हा डिटेल व्लॉग शूट करणार आहे.
दे माझं.
चालूच आहे.
इकडून काय, इकडून चल ना अशी. आता समोर चाल ना ग बाई.
मी इकडे चालली आहे ना,
तू समोर चाल ना. चालतं कुकडे ते.
मला थोडं माहिती तिकडून जावं लागतं. चालू आहे.
नाही काही दिसत नाही त्यात तू.
तर ते आमच्या समोरचे पहा किती दूर गेले. मी दिसतो ना, मला काढता येतं ना.
पण तू ह्या साईडनं पाहिजे ना इकडे सगळे.
तर चालत चालत आम्ही आता खूप दूरपर्यंत आलेलो आहोत. बघू शकता, बॅकग्राऊंड क्लिअर आहे, बद्दल पण आहे मस्त छोटूशी. बटरफ्लाय पण आहेत छोट्या छोट्या. असं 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 जावं लागते इथून. ए भाई, एखादा साप दिसला तर गेला. आलो. ये देखो, इधर ऑलरेडी आ चुके हैं.
व्हरायटी मस्त आहे.
आणि ही बघा, ही आहे आमची छोटू छोटू पराठी.
मस्त.
वाव,
एवढी मोठी नाही दिसत ती रे, छोटी छोटी.
हे छोटी नाही आहे, मोठी पण आहे इथं. आणि ही एक मोठी वाली. आणि पराठीच पराठी आहे. इकडे पण आहे, इकडे पण आहे, खाली पण आहे.
मस्त आहे म्हटलं पराठी.
पहा आता.
गवत निंदन करावं लागतं याला.
पराठी मस्त आहे की नाही बरं काय? म्हणजे मोकळा आणि चांगला असं उकलायले.
हॅलो, अरे भूमी, भूमी, हाय करो,
बाय करता.
बाय हाय.
त्या पराठीतलं पुरं पडतं म्हणजे हे.
<laughs> ये चल रही है ठंडी ठंडी हवा. चलिए मेरा भाई. चलो, आता अजून थोडंसं पुढे जाऊ.
पराठी शांत राहते.
तर येत असतं की तू? नाही. हे असं आहे. मोबाईल किडा, एनी टाईम मोबाईलमध्ये. हे कुठं कलटलं आता? चलो, मैं भी आ रही हूँ. आलो लास्टपर्यंत चालत चालत.
लास्टनी अजून तिकून आहे.
होय, इकडे कुठं आहे?
हे इकडे. हा तिकडे.
नाही आहे.
आहे इकडे.
आई तिकडे आहे काय? तिकडे मला कधी सांगशील? चल ना, तिकडचं पाहू ना. मी येतो. सगळेजण असे पुढे पुढे चालले, मी मागाव. माझी व्लॉगिंग चालू आहे, इकडे त्याचं शूट चालू आहे. और ये इधर एवढं मोठं गवत आहे. दोन मेंबर ॲड झाले आमच्या ह्याच्यात, दाखवतो. एवढे 1, 2, 3, 4, 5 और ये दो और आगे.
हे बाय.
सध्या इथं गवतच गवत आहे. अर्धी पराठी, पराठीपेक्षा जास्त गवत. क्या करे. ओ, इथं उपडणं चालू झालं.
आई, काय चालू आहे? चालता चालता.
पराठे मोकळी.
पाहिजे पराठी उपडीन. मी उपडू लागू?
पराठे उपडशील.
<laughs> नाही, मला उपडता येते, थांब.
हे काय झाड आहे?
पराठी.
पराठी आहे का हे? पराठी आहे. हे लाल दिसते ना, हे पराठी आहे.
हां, मग हे काय गांजर गवत?
गवत.
हे उपडतो मग मी.
पहिल्या नसतं हे पराठी उठून राहील ती.
<laughs> पराठी पहिल्यांदा पाहिली. हे नाही का काढू बे, ते उपडू लागतं मी.
मी काय काढू? मी काढू.
काय
होती.
सकाळी आलो असतो, अर्ध वावर झालं असतं अंजली.
पराठी कोणची आहे?
तो पाणी प्यायचं का बाबू? मी पाणी पिऊन घे. या झाडातून काटे होतात ना सगळे. हिव्यापेक्षा तर हाताने मस्त नरम आहे. एक निंदन काढलं, एक निंदन दिलं की मस्त पराठी होते.
बसल्या बसल्या. तर मी तर पहिल्यांदा आली आहे
शेतामध्ये
शेतामध्ये. आपल्या सोपी भाषेत वावरात पहिल्यांदा आली आहे.
खूप छान वाटते.
बहुत अच्छा लग रहा है.
आणि आई
ओ भाई, पसीना देखो, पसीना, काम का पसीना. <laughs> बसली आहे मी इथे आता.
त्या दाखव ना.
एवढा घाम. मला काहीतरी दाखवते मी. हो, माझी शूटिंग नाही काढीन, लागीन तर सगळा हे काढून घेईन. आणि हे पहा, इथे काय आहे, बच्चा पार. होय, एवढ्या आहेत ना बाबा, हे देखो, तिथेही दिसल्या.
<laughs>
यानं करायला पाहिजे.
हाय. ओ सन्नाटा, बहुत थक गए. चलो आता बसू थोडंसं खाली. हो हवा,
मस्त वाला
आहा, हवा मस्त आहे पण गरमी खूप आहे. <laughs> बस रे, बस रे, खाली बस.
हे नाही तर दोघे तिकडे, हे पुराली इकडे.
बस दोन तीन वेळ उपडलं झालं. चला तुम्हाला एक नदी दाखवतो.
म्हणजे त्या गवतातल्या पाहिजे मस्त, गवतातल्या पाहिजे मस्त.
हां, कायच्यातल्या? हो, अय हय अय, मी येतो रे, थांब.
आता गाठा आहे बे तू
आई
ओम्या, घाटा आहे बे तू.
आली. आई, काय?
अजूनच गेली ती.
अच्छा.
तरी पाय.
<laughs> हो हो, चलो आता याच्यावर उभं राहू.
चलता नाही येत बरं मग. त्यानंतर पहिले नाही चलता येत त्याच्या पहिले.
सँडल ओली नाही होत. ही लय. इथून पाणी येते, इथे जाते, कुठं जाते काय माहीत. आलं इथे, इथे पाणी पाणी. फेरी निकाल एक आडवी आहे कोबी. आलं इथे. हा हा हा.
तू नको जाऊ, तू वली होता.
चला तर आता वावरातून सरळ जाऊया घरी. चलो
भूमी
मागाय,
होय पुढे अजून भटकते.
चल पुढे.
दादाच्या मागं मागे अजून भटके इकडे तिकडे.
<laughs> तर आपला तोच रस्ता पहा पुढचा. लो, इतने अंदर से जाना है. आलो बाहेर. चला आता जाऊया घरी.
खूप सारे व्हिडिओ काढले.
खूप थकलो इथं बसून बसून.
व्हिडिओ काढले.
मजा केली, व्हिडिओज काढले, शूट केलं. आता हा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर दिसणार आहे.
आई लाजरी.
काय उई, हे पा, काय खरंच आहे का? नाही ना.
नाही का बाई? हा.
हो,
हे दे आहे ना.
काय काय दिसते आम्हाला? वाण्या दाखवते, लाजरी दाखवते.
सगळं दिसत. सध्या लहान आहे ते. ओ, मी कोणाचं वावर आहे?
माणसाचा.
माणसाचं. <laughs> माणसाचं वावर आहे. बरोबर आहे, काहीच चुकलं नाही. बरोबर आहे, माणसाचंच वावर असते. चलो चलो चलो.
आपलं
पण हे कोणाचं वावर आहे?
हो, तुमच्या.
म्हणजे आपलं चार म्हणजे जायला.
चलो, वावरातून जाशी मतलब कोणाचंही असो. भूमी, कसं वाटलं वावरात येऊन? हा,
मस्त मस्त.
कुछ रिस्पॉन्स नाही. तसं सरळ चालत नाही, हात धरून न्यावं लागते असं.
<laughs> चाल रे.
जिथं दिसलं तिथं फोटोशूट चालू आहे. जे दिसलं त्याचं फोटोशूट चालू आहे. माझं सोडून. मी स्वतःहून फोटो काढ म्हणतो, नाही काढत. आजूबाजूचे काढ. चला, फॉलो मी.
बाय. चला तर आता घरी जाऊन भेटू.
हवा. चला.
हम्म.
या त्या बिल्डिंग कोंबला कोंबला फोटो काढून.
पहिला त्याच्या अगोदर अर्धा का काय अर्धा का.
आणि दिवसभर शेतामध्ये थकलेलो होतो, तर आम्हाला माहिती होतं की घरी जाऊन काही स्वयंपाक होणार नाही आहे, तर इथेच काहीतरी खाऊन घेतलं आणि नंतर आम्ही गेलो घरी आणि मग झोपून राहिलो. तर आजचाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.